अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लाडकी बहिणीनंतर आता बारावी ते पदवीधारक लाडक्या भावासाठी सहा ते दहा हजार रुपये दरमहा जी आर निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणीनंतर आता बारावी ते पदवीधारक लाडक्या भावासाठी सहा ते दहा हजार रुपये दरमहा जी आर निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पंधरा जुलै दोन हजार चोवीस पाहूया सविस्तर. सध्या राज्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्याकरिता राज्यातील बहिणी अर्ज करण्यासाठी मोठी धावपळ करीत आहेत. अशातच आता राज्यातील सुशिक्षित लाडक्या भावासाठी दरमहा सहा ते बारा हजार रुपये विद्यावेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सु सुशिक्षित युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. येत्या बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण करणाऱ्या रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकणार आहेत. यानुसार राज्यातील लघु तसेच मध्यम व मोठे उद्योग, सहकारी संस्था, स्टार्टअप्स, शासकीय, निमशासकीय महामंडळ, आस्थापने, सामाजिक संस्था, कंपन्या अशा विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदवतील. यानुसार किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना व या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र ठरणार आहेत. चार्ट पाहूया, कोणाला किती पैसे मिळणार. अनुक्रमांक, शैक्षणिक पात्रता, दरमहा विद्यावेतन. एक पदव्युत्तर पदव्युत्तर पदवीसाठी दहा हजार रुपये दरमहा मिळणार. दोन I T I पदविका दरमहा आठ हजार रुपये मिळणार. बारावी पास दरमहा सहा हजार रुपये मिळणार. ह्या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता उमेदवाराची किमान वय हे अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक असेल. उमेदवाराचे किमान शिक्षण हे बारावी पास, I T I पदविका, पदवी तसेच पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहेत. तर शिक्षण सुरू असणाऱ्या ह्यामध्ये सहभागी होता येणार नाहीत. उमेदवार हे राज्याचे रहिवासी असणे आवश्यक असेल. उमेदवाराचे बँक खाते हे आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक असेल. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयांच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेले असावी. नऊ जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय लाडक्या भावासाठी हा पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे हा शासन निर्णय आपण डाउनलोड करू शकता.